महिलांनो, तुम्ही घरी बसले आहात आणि तुम्हाला वाटतंय की व्यवसाय करायचा, पण व्यवसाय कुठला करायचा ते माहिती नसतं. कमी गुंतवणूक मध्ये तुम्ही हा व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीज पासून म्हणजे की नव्याण्णव रुपयापासून तुम्हाला प्रिंटेड साडीचं कलेक्शन मिळतं. त्यामध्ये क्वालिटी पण आणि रेंज पण खूप बेस्ट असणार आहे, जे तुम्ही चांगली चांगली मार्जिन लावून आपले कस्टमर सुद्धा वाढवू शकता. तर अशा नाईन्टी नाईन ची कुठली साडी आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये चेक करूया. तर या ठिकाणी तुम्हाला ही साडी जी आहे नव्याण्णव रुपयाची मिळणार आहे. यामध्ये वेगवेगळे प्रिंट आहे आणि वेगवेगळे कलर तुम्हाला मिळणार आहे. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये जर तुम्हाला ही साडी इथून जर घ्यायची असेल तर तुम्ही बाहेर कितीला सेल करू शकता. बऱ्याच महिलांना शंका येते. बघा, जर स्टार्टअप असेल तुमचा तर जास्तीत जास्त एका साडी मागे चाळीस रुपये, पन्नास रुपये, जास्तीत जास्त ऐंशी रुपये तुम्ही लावू शकता आणि तुमच्या कस्टमरवर, जे येणारा कस्टमर आहे त्याच्यावर डिपेंड करत असतं. त्यानंतर आपण बघणार आहोत, खूप सुंदर आहे प्रिंटेड मध्ये तुम्ही चेक करू शकता. लग्नाच्या सीझन मध्ये मोस्टली प्रिंट साड्या दिल्या जातात, म्हणजे की आहेरा आहेर म्हणतो आपण, तर आहेरांसाठी अशा साड्या जास्तीत जास्त महिला डिमांड करत असतात आणि क्वांटिटी मध्ये मागत असतात. यामध्ये तुम्हाला असं जे आहे प्रिंट वालं ब्लाउज पीस मिळून जाणार आहे. हे कलेक्शन असे आहे की हे बाराही महिने चालतात आणि बाराही महिने याची डिमांड असते, कारण आपल्या मराठी लोकांमध्ये काही ना काही फंक्शन्स, काही ना काही प्रोग्राम्स वगैरे कंटिन्यू चालत असतात आणि महिलांना रोज नवीन नवीन अपडेट हवी असते, म्हणजे की साड्यांमध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये. तर तुम्ही साड्या ठेवून आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. बऱ्याच महिलांना व्यवसाय स्टार्ट करायचा असतो पण त्यांना समजत नाही की इन्व्हेस्टमेंट किती करायचं. तर पंचवीस हजार लावून तुम्ही हा कमी गुंतवणूक करून तुम्ही हा प्रिंटेड साडीचा व्यवसाय स्टार्ट करू शकता. त्यामध्ये आपण दुसरा अजून एक कलेक्शन बघणार आहोत. इथे पूर्ण जे आहे बंडल्स आहेत, आपण रॅन्डमली एक एक कलेक्शन चेक करूया. हे बघू शकता, रेनियल मटेरियल मध्ये तुम्हाला लाईट कलर मध्ये ही साडी या ठिकाणी मिळणार आहे, जी आपण साडेतीनशे चारशे रुपयाला आरामात घेत असतो, पण या ठिकाणी खूपच स्वस्त तुम्हाला मिळते. आणि एका साडी मागे जर आपल्याला शंभर दीडशे रुपये मार्जिन जर मिळत असेल तर आपल्यासाठी बेस्ट आहे. कारण की काय असतं ना, व्यवसाय आपण यासाठी करतो की आपल्यासाठी चांगलं बेनिफिट व्हावं म्हणून आणि आपले कस्टमर सुद्धा जुडावे म्हणून. त्यानंतर आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत, जे आहे की मोठ्या प्रिंट मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. कलेक्शन तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे असतात, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बऱ्याच लोकांना अशी शंका असते की एक दोन पीस म्हणजे की असं विचार करता की जे आवडेल ते आम्ही पिक अँड चूज करू शकतो का, तर तसं नाहीये. म्हणजे की जर याचं बंडल्स असेल, समजा यामध्ये काय असणार आहे, ही सेम प्रिंट असेल आणि यामध्ये तुम्हाला कलर मिळतील. म्हणजे की काय असणार आहे, तुम्ही जे येणारा कस्टमर आहे त्याला तुम्ही कलर डिझाईन ऑप्शन देऊ शकता. त्यानंतर आपण एखादं कलेक्शन बघूया. एक मिनिट, हे बघू शकता या ठिकाणी लेस मध्ये खूप सुंदर आहे, जे खूप छोट्या प्रिंट मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि महिलांना कसं असतं ना, आपल्या घरी जर कोणी पाहुणे आले, एखादी महिला आली पाहुणी म्हणून, तर तिला असे कलेक्शन म्हणजे आपण म्हणतो ना गिफ्ट म्हणून देतो असतो. आपल्याकडे परंपराच आहे, आपण त्यांच्या घरी गेलो तर आपल्यालाही ते लोक साडी वेअर करत असतात. मग आपल्याकडे अशा सिंपल सोबर अशा साड्या सुद्धा हव्या असतात. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान आहे, लाईट वेट आहे, पायपिंगचा कॉन्सेप्ट आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हे जे आहे ब्लाउजचं जे आहे कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि प्रिंटेड मध्ये तुम्हाला कॅटलॉग पीसेस सुद्धा या ठिकाणी मिळत असतात. तर जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर हा व्यवसाय तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट आहे. कसं आहे, साड्या लागत असतात डेली वेअर साठी, रोज घालण्यासाठी हलक्या आणि फुलक्या, म्हणजे वाटल्या पाहिजे की वेअर केलेल्या आहे. इतक्या सुंदर आणि लाईट वेट साड्या तुम्हाला याच ठिकाणी मिळतात. नव्याण्णवच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. तुम्ही बघू शकता कस्टमर चालू आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला मी प्रॉडक्ट दाखवते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी व्यवस्थित एकदम अप टू डेट या ठिकाणी कलेक्शन तुम्हाला मिळत असेल. लो पासून हाय रेंज पर्यंत जर तुम्हाला कमी गुंतवणूक करून आपला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुमच्यासाठी Ajmera Fashion बेस्ट आहे. एकदा भेट द्या आणि सर्व कलेक्शन ऑफलाईन असेल किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही परचेसिंग करू शकता. घरी बसल्या मागवायचं असेल तर मी स्क्रीनवर नंबर देते, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.